सामाजिक उपक्रम राबवण्यात आले. या उपक्रमाअंतर्गत रक्तदान शिबिर व वृक्षारोपण कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या उपक्रमाचे उद्घाटन तालुका पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक राहुल देशपांडे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी मंडळाचे पदाधिकारी, सदस्य तसेच स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित असल्याचे दिसून येत आहे. रक्तदान शिबिरात शिवशंभू ब्लड बँक मोहोळ यांनी सहकार्य केल्याचे सांगण्यात आले. तरुणांनी उत्स्फूर्तपणे सहभाग नोंदवला. अनेकांनी स्वखुशीने रक्तदान करून समाजाप्रती आपली जबाबदारी पार पाडली. त्याचबरोबर पर्यावरण संवर्धनासाठी वृक्षारोपण करून हरित संदेश देण्यात आला. 58 रक्तदात्यांनी यामध्ये सहभाग नोंदवला. रक्तदान करणाऱ्यास मंडळातर्फे पाण्याचा जार तर JSW Jindal कंपनीतर्फे हापूस आंब्याचे झाड देण्यात आले. या प्रसंगी पोलीस निरीक्षक राहुल देशपांडे यांनी मंडळाच्या उपक्रमाचे कौतुक करत तरुणांनी समाजाभिमुख कार्यात सहभागी होण्याचे आवाहन केले. शिवप्रेमी तरुण मंडळाचे हे सामाजिक कार्य निश्चितच कौतुकास्पद असून समाजासाठी प्रेरणादायी ठरेल. अशाच सामाजिक बातम्यांसाठी आमचा चॅनल लाईक व सबस्क्राईब करा. रिपोर्टर विशाल ताटे, लोकविकास न्यूज, लढा जनहक्काचा.